पावसाच्या दिवसात अनेक रानभाज्या बाजारात येतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे कंटोली. कंटोलीला करकोटली, करटुली, कंटुले, ककोरा अशा अनेक नावांनी देखील ओळखले जातं. पावसाळ्यातील रानभाज्यांपैकी कंटोली ही कारल्याच्या प्रजातीमधील भाजी असली तरीही ती तितकी कडवट नसते. कंटोली ही एक अशी भाजी आहे जी अगदी कमी वेळेत अधिक परिणामकारक ठरते. म्हणूनच कंटोलीला सर्वात ताकदवान भाजी मानली जाते. शरीरावर वेगाने चांगला परिणाम करणारी ही भाजी अनेकदा औषधी स्वरूपातही वापरली जाते. कंटोलीचे काहीच दिवस सेवन केल्याने शरीर तंदुरुस्त होण्यासाठी मदत होते, कारण कंटोली ही चवीची उत्तम असून यात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आढळतात. याशिवाय यात fibre, carbohydrate, vitamin A, vitamin B one, vitamin B two, B three, B five, B six, B nine, B twelve, vitamin C, vitamin D two आणि थ्री, त्याचबरोबर vitamin H, vitamin K, calcium, magnesium, potassium, sodium, copper, zinc इत्यादी पोषक तत्वे आढळतात. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की या भाजीमध्ये किती प्रकारचे पोषक तत्व आहेत. म्हणूनच आयुर्वेदात सुद्धा या भाजीला महत्त्वाचे स्थान आहे. चला तर मग जाणून घेऊयात kantoli bhaji खाण्याचे फायदे. याचा पहिला फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी. कंटोलीत प्रोटीन आणि लोह भरपूर प्रमाणात असतात, तर कॅलरीज कमी प्रमाणात असतात. याशिवाय फायबरचे प्रमाणही अधिक असते, त्यामुळे लवकर भूक लागत नाही आणि वजन नियंत्रणात राहते. याचा दुसरा फायदा म्हणजे उच्च रक्तदाब असणाऱ्यांसाठी. कंटोलीत असणारे मेमोरडिसिन तत्व आणि फायबर शरीरासाठी रामबाण आहे. मेमोरडिसिन तत्व हे अँटीऑक्सिडंट, अँटी डायबिटीज आणि अँटी स्ट्रेसचे काम करते. तसेच वजन आणि उच्च रक्तदाब नियंत्रण ठेवण्यासही मदत करते. याचा तिसरा फायदा म्हणजे ही भाजी अँटी ॲलर्जिक आहे. यामध्ये असणारे अँटी ॲलर्जन आणि एनाल्जेसिक सर्दी खोकल्यापासून बचाव करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे पावसाळ्यात होणाऱ्या इन्फेक्शनचा धोका व घशातील वेदना यांसारख्या समस्या उद्भवत नाहीत. याचा चौथा फायदा म्हणजे मधुमेहांसाठी. कंटोलीच्या सेवनाने रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत होते आणि इम्युनिटी देखील वाढते. याचा पाचवा फायदा म्हणजे या भाजीत ल्युटीन असते, जे कॅन्सरसह हृदयाच्या इतर समस्या दूर ठेवण्यासाठी उत्तम असते. कंटोली व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे, त्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि जीवघेणे आजार होण्याचा धोका कमी होतो. याचा सहावा फायदा म्हणजे वात पित्त असणाऱ्यांचा त्रास सुद्धा आटोक्यात आणते. तसेच अस्थमा असेल किंवा टाळायचा असेल तर कंटोलीची भाजी खूपच फायदेशीर ठरते. कंटोलीच्या सेवनाने त्वचेसंबंधी समस्या तसेच रोगप्रतिकारक शक्ती, पचनाशी संबंधित समस्यांवरही मात करता येते. कंटोली भाजीचे असे अनेक फायदे आहेत, जसे की डोकेदुखी, कानदुखी, पोटदुखी, खोकला इत्यादी आजारांमध्ये फायदा होतो. तसेच मूळव्याध किंवा पावसामध्ये होणारे खाज किंवा खरूज यांवर सुद्धा कंटोलीची भाजी रामबाण उपाय आहे.
जर ताप आला असेल तर तुम्ही कंटोलीची भाजी खाऊ शकता, यामुळे नक्कीच फायदा होईल. तसेच लकवा, सूज, डोळ्यांचे आजार इत्यादींवरही याचा फायदा होतो. तर हे आहेत पावसाळी भाजीचे म्हणजेच कंटोली भाजीचे अनेकानेक फायदे. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.